खारेगाव पारसिक नगर येथे नव्याने बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामार्फत खारेगाव कळवा विटावा टू व्हीलर चालकांना वाहतूक शाखेने दंड आकारण्यास सुरुवात केली होती अनेक नागरिकांना यावर चलान आले आहेत त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावरती असंतोष पसरला होता या घटनेची दखल घेत शिवसेना उपनेते दशरथ पाटील यांच्यासोबत समाजसेवक मंदारकेनी शिवसेना कळवा પ્રમુખ રાકેશ પાટિલ શિવસે કળવા મમરા સહસંઘટક રચના પાટીલ શિવસેના ઉપવિભાગ પ્રમુખ રવિન્દ્ર પાટિલ પ્રમુખ વિજય શિંદે યુવાનેત જય પાટિલ નથુ પાટિલ શાખારામ રાધે વરાડકર રોહન શિંદે મહેશ ગવારી નિનાદ બોરાડે દિનેશ कल्ले तानाजी कोळेकर तसेच इतर शिवसेना पदाधिकारी यांच्या शिष्टमंडळाने वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांची भेट घेतली आहे या विषयाचं गांभीर्य पटवून दिले आणि निवेदन देखील दिले या चर्चेनंतर खारेगाव व पारसिक नगर मधील रस्त्यांवरती वाहतूक विभाग कोणत्याही स्वरूपाचा दंड आकारणार नाही असं आश्वासन वाहतूक शाखेतर्फे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी उपस्थित शिष्टमंडळांना दिले याविषयी निवेदन दिल्यानंतर शिवसेनेच्या कळवा मुब्रा सहसंघटक रचना पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली आहे आज आपण इथे बी सी पी भेट घेतलेली वाहतूक शाखे संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा केलेली की कळवा खरेगाव पिटावा परिसरामध्ये जे सीसीटीव्ही कॅमेरे लागलेले यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना भूर्दंड बसत आहे आणि त्यांना जे फाईन लागत आहेत हे फाईन लागू नये यासंदर्भात आपण चर्चा केली पण आता जे अंतर्गत कॅमेरे आहेत ते तसेच राहणार आहेत पण त्याचं फाईन लागणार नाही आहे पण नागरिकांना एवढंच आव्हान करतो आणिचे जे नियम आहेत वाहतुकीच्या संदर्भात ते तसेच राहणार आहे पण त्या हेल्मेट सक्ती असणारच आहे आणि नागरिकांनी ते नियम पाळावे असं मी आव्हान करतो